नमस्कार yt फॅमिली, जय हिंद जय महाराष्ट्र. स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या cooking&vlogingvideo. श्रावण महिना म्हणलं की सणांची रेलचेल ही सुरू होते पहा आणि श्रावण महिन्यातला पहिला सण म्हणजे नागपंचमी. नागपंचमीच्या दिवशी कोकणामध्ये खास अशा पातोळ्या बनवल्या जातात. ह्या पातोळ्या मऊ लुसलुशीत कशा पद्धतीने बनवायच्या, ह्या पातोळ्या बनवण्यासाठी कोणत्या तांदूळाच्या पिठाचा वापर करायचा, तसेच ह्या पातोळ्या किती मिनिटे स्टीम करायच्या, ह्या संपूर्ण डिटेल योग्य प्रमाणबद्ध रेसिपीसोबत नागपंचमीस्पेशलरेसिपी, भारतीय महाराष्ट्रीयन कोकणी पारंपरिक रेसिपी पातोळ्या. मी भारतातीलपुणेजिल्ह्यातीलतृप्ती स्वागत करते तुमचं पुन्हा एकदा आपले youtubechannel @तृप्तीहिंगमिरेकुकिंगब्लॉगिंगवरती. सर्वांची तब्येत अगदी उत्कृष्ट असेल, अगदी अप्रतिम असेल अशी आशा करते. आज आहे 27 जुलै 2025, आज रविवार आहे. आज ज्यांचा ज्यांचा वाढदिवस आहे त्यांना wish you many many happy returns of the day. त्यांच्या सर्व मनोकामना पूर्ण ही स्वामीचरणी प्रार्थना करून आजच्या या नागपंचमी स्पेशल व्हिडिओला सुरुवात करूयात आणि बनवूयात नागपंचमी स्पेशल अशी रेसिपी कोकणी पातोळ्या. तेच कोकणामध्ये ह्या पातोळ्यांना पातोळ्या असं का म्हटलं जातं, ह्या संपूर्ण डिटेल रेसिपीसोबत ही माहिती सुद्धा मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. प्रथमतः गॅस सुरू करायचा, गॅसवरती पातेलं ठेवायचं, त्यामध्ये 2 कप पाणी घालून चवीसाठी थोडंसं मीठ घालायचं चिमूटभर आणि यामध्ये 1.5 टेबलस्पून थोडंसं तूप घालायचं आहे.
त्याच्यामध्ये हे 2 कप
पाण्याला छान अशी उकळी येऊन द्यायची रटरटीत. गॅसची फ्लेम ही लो टू मीडियम करायची आणि ज्या कपानी पाणी घेतलं त्याच कपानी 2 कप असं हे तांदूळाचं पीठ घ्यायचं आहे आणि हे पीठ एका रवीच्या साहाय्याने किंवा लाटण्याच्या साहाय्याने असं संपूर्ण एकजीव करून घ्यायचं आहे.
पीठ घालायचं आहे, हे तांदूळाचं चाळून घ्यायचं आहे, हे घोटून घ्यायचं आहे छान असं.
लाकडी रवी नसेल तर लाकडी लाटणं हे प्रत्येकाकडे असतंच पहा. तर मी इथं सजेशन करेल की लाकडी जे लाटणं आहे ह्या लाकडी लाटण्याने हे जी पीठ आहे हे छान अशी उकड एकजीव करून घ्यायची, म्हणजे ह्याच्यात गुठळ्या अजिबात राहत नाही.
तर माझ्याकडे ते
तर पहा आपण 2 मिनटं छान असं हे पीठ लाकडी लाटण्याच्या साहाय्याने एकजीव करून घेतलं, झाकण ठेवून आपण 10 मिनटं मुरत ठेवलेलं आहे.
आता ह्याच्यावरती आपण ठेवलेली आहे आपण गॅसवरती, यावरती आपण तूप घालायचं.
आता एकीकडे आपल्याला स्टफिंग तयार करायचं आहे. स्टफिंग तयार करण्यासाठी म्हणजे जे आपण सारण घालतो ह्या पातोळ्यांमध्ये ते सारण आपल्याला तयार करायचं आहे.
हे जे ओलं खोबरं आहे, ओलं खोबरं घालायचं आहे याच्यामध्ये,
सारण तयार करण्यासाठी जाड बुडाची कढई गॅसवरती तापत ठेवायची आहे. गॅसची फ्लेम ही लो टू मीडियम करायची.
कोरडं करून घ्यायचं जरा.
कढई चांगली तापली की त्यामध्ये तूप घालायचं 1.5 चमचा, नंतर यामध्ये ओल्या नारळाचा चव घालायचा आहे आणि हा चांगला 1-2 सेकंद परतून घ्यायचा आहे.
वेलची पूड घालायची याच्यात. पातोळ्या बनवत आहोत आपण मंद गॅसवरती.
याच्यातलं मॉइश्चरायझर जाईस तोपर्यंत हा जो ओला नारळाचा चव आहे हा परतून घ्यायचा.
नंतर
नंतर याच्यामध्ये घालायचं आहे ते म्हणजे गूळ घालायचा आहे.
गूळ घालायचा आहे ह्याच्यामध्ये,
गूळ घातल्याच्या नंतर संपूर्ण असं हे सारण एकजीव करून घ्यायचं. इथे आता जो नारळाचं चव आपण अर्धी वाटी वापरलेला आहे पहा, म्हणजे आपण नारळ फोडल्याच्या नंतर जी अर्धी वाटी असते ना ती अर्धी वाटी नारळाचं चव आपण घेतलेला आहे आणि गूळ इथे आपण 1 वाटी घेतलेला आहे. गूळ माझ्याकडे पावडर फॉर्ममध्ये होती म्हणून ती पावडर फॉर्ममध्ये 1 वाटी सांगितलेली आहे. जर तुम्ही गूळ जर खिसून घेणार असाल तर खिसून गूळ 1 वाटी घ्यायचा आहे.
खसखस घालायची थोडी,
तर पहा आपण इथे चांगलं सारण असं एक 2 ते 3 सेकंद परतून घेतलं लो टू मीडियम गॅस फ्लेमवरती. आता ह्याच्यामध्ये 2 टेबलस्पून आपण यामध्ये खसखस घातली, नंतर ड्रायफ्रूट जो मसाला आहे तो घातलेला आहे, तसेच वेलची पावडर जी होती ती सुद्धा आपण 1/4 टेबलस्पून आपण यामध्ये घातलेली आहे आणि छान असं सारण आपण परतून घेत आहोत.
ड्रायफ्रूट मसाला.
हे सारण टोटल तुम्हाला सांगते एक 5 ते 7 मिनटं लो टू मीडियम गॅस फ्लेमवरती परतून घ्यायचं आहे.
थंड होऊन द्यायचं हे मिश्रण.
तर पहा अशा पद्धतीने हे 5 ते 7 मिनटं आपण हे सर्व सारण स्टफिंगचं परतून घेतलं.
आता ही उकड
<clears throat> आता ते साईडला ठेवलेलं आहे. आता एकीकडे काय करायचं, जी आपण उकड ठेवली होती मुरत त्याच्यावरचं झाकण काढायचं, ती एका प्लेटमध्ये ही उकड काढून घ्यायची आहे.
उकड आपण ह्याच्यामध्ये काढून घेऊयात.
ही एका प्लेटमध्ये उकड काढल्याच्या नंतर थोडीशी अशी हाताला सोसत असेल तर हाताने मळा, नाही नसेल हाताला सोसत ही उकड तर स्मॅशर असतो, त्या स्मॅशरने अशा पद्धतीने ही उकड मळून घ्या.
तिला असं थोडंसं स्मॅशरनी तिला हे करायचं, म्हणजे व्यवस्थित अशी ही उकड स्मॅश होते.
आणि नंतर थोडंसं कोमट असं झालं ना पीठ की मग हाताला सोसल असं झालं की मग हाताने हे पीठ छान असं मळून घ्या.
किंवा कटिंग वगैरे कोणत्या गोष्टी करायच्या नसतात पहा, धारदार वस्तूंनी कोणत्या गोष्टी अशा हे करतात.
हे पीठ मळता मळता थोडंसं तूप घ्यायचं आहे, थोडंसं पाण्याचा हात घ्यायचा आहे, थोडंसं थंड पाणी जरी इथे वापरलं तरी चालेल, काही हरकत नाही आहे.
नागपंचमीच्या दिवशी कोकणामध्ये
मी इथं थंड पाणीच थोडंसं वापरत आहे, काही नाही म्हणजे पाणी ओतायचं नाही आहे बरं का, फक्त थंड पाण्यामध्ये आपला हात बुडवायचा आणि छान असं ही उकड आहे ना ही तांदूळाची मळून घ्यायची. तर पहा मस्त असं स्ट्रेचेबल हे <clears throat> पीठ आपलं मऊसूत झालेलं आहे.
हे असं पीठ मळावं लागतं. ठीक आहे,
ही उकड अशा पद्धतीने आपली स्ट्रेचेबल झाली ना की समजायचं की व्यवस्थितशीर आपली ही उकड तयार झालेली आहे. याने काय होतं माहिती आहे का, ज्या ह्या पातोळ्या आहेत ना ह्या मऊ लुसलुशीत अशा पातोळ्या होतात पहा.
तर पहा आपण असं हे केळीचं पान आणलेलं आहे. आता ह्या केळीच्या पानावरती आहे ना आपण काय करणार आहोत, एक मिनिट ना,
तर आता एकीकडे पहा मी इथे ना केळीची पानं घेतलेली आहेत. मला इथे हळदीची पानं मिळाली नाही म्हणून इथे मी केळीच्या पानांचा वापर करत आहे. जर तुम्हाला हळदीची पानं मिळाली तर हळदीची पानं घ्या, केळीची पानं स्किप करा. ओके, तर आता इथे मला केळीची पानं मिळालेली आहेत म्हणून केळीची पानं आपण अशा पद्धतीने कट करून घेत आहोत. <clears throat> आता ही केळीची पानं अशी मधोमध कट करून घ्यायची आहे, ह्याचे थोडेसे 4 तुकडे करून घ्यायचे आणि नंतर गॅसवरती थोडेसे असे नरम करून घ्यायचे.
तिला अशी
काय होतं, केळीची पानं थोडीशी हार्ड असतात पहा, त्यामुळे जेव्हा आपण घडी पाडतो ना त्यावेळेस काय होतात, तुकडे पडण्याची अशी शक्यता असते. त्याच्यामुळे थोडीशी अशी केळीची पानं आहेत ना गॅसवरती मी व्हिडिओमध्ये दाखवते त्याप्रमाणे मऊसूत अशी करून घ्या.
थोडीशी तिला असं थोडंसं त्यांना हे करून घ्यायचं, नरम करून घ्यायचं.
हळदीची पानं जर तुम्हाला मिळाली तर ही स्टेप तुम्ही वगळा, कारण ऑलरेडी हळदीची पानं ही मऊसूत असतात, लवचिक असतात, त्याच्यामुळे त्यांना असं गॅसवरती गरम करण्याची काही गरज पडत नाही.
ती अशी चिरतात, तर त्याच्यासाठी हे असं थोडं गरम करून घ्यायचं आहे. जर तुमच्याकडे हळदीची पानं असतील तर
केळीच्या पानांना असं थोडंसं मऊसूतपणा आणावा लागतो, थोडंसं गॅसवरती असं भाजून.
हळदीच्या पानांमध्ये तुम्ही करू शकता. तुम्हाला हळदीची पानं नाही मिळाली म्हणून मी केळीच्या पानांमध्ये बनवते.
आता शहर आहे, ह्या शहरात जास्त करून केळी आपलं हळदीची पानं मिळत नाहीत, केळीचीच पानं शक्यतो मिळतात. ते पण श्रावण महिना वगैरे असं काही असेल ना, एखादा सणसूद वगैरे असेल तरच मिळतात, नाही तर अन्यथा ही सुद्धा मिळणं खूप मुश्किल होतं पहा.
हळदीची पानं कशी ती व्यवस्थित लवचिक असतात, त्याच्यामुळे त्याच्यामध्ये काय प्रॉब्लेम नाही. मग हळदीच्या पानांमध्ये तुम्ही हे
कोकणात हे सर्रासपणे मिळतं पहा. कोकणात ही केळीची पानं, हळदीची पानं सर्रासपणे अशी मिळून जातात, त्यामुळे नो प्रॉब्लेम. तर पहा आपण इथे ना केळीची पानं छान अशी लवचिक करून घेतलेली आहेत गॅसवरती भाजून. पहा मस्त असं स्ट्रेचेबल आपलं हे पीठ झालेलं आहे पहा, तांदूळाचं मस्त झालेलं आहे. असं पीठ हे व्हायला पाहिजे, म्हणजे अशी उकड ही आपली झाली पाहिजेत पहा तयार. तर आता आपण त्या उकडमधला, त्या पिठामधला एक छोटासा उंडा काढून घेतलेला आहे आणि थोडंसं पाण्याचा हात आणि थोडासा तुपाचा हात असा घ्यायचा आणि व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे या केळीच्या पानांवरती छान असं हे पीठ थापून घ्यायचं आहे. जर थोडंसं हाताला चिकटत असेल तर थोडासा तुपाचा हात किंवा पाण्याचा हात घेतला तरीही चालेल, नो प्रॉब्लेम, काही हरकत नाही आहे. तर पहा आपण इथे छान असं हे पातोळ्याचं जे मिश्रण आहे, म्हणजे पातोळ्यांचं जे वरचं आवरण आहे ते छान असं थापून घेतलेलं आहे. आता ह्याच्यावरती आपल्याला सारण भरायचं आहे. हे जे सारण आपण तयार केलेलं आहे ना नारळ आणि खोबऱ्याचं, हे सारण ह्याच्यामध्ये आपल्याला भरायचं आहे. तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल आणि तुम्हाला असेच नाविन्यपूर्ण योग्य प्रमाणबद्ध रेसिपी शिकायची असतील तर आपली youtubechannel @तृप्तीहिंगमिरेकुकिंगब्लॉगिंगला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर पहा आपली हे पातोळ्याचं वरचं आवरण छान असं थापून झालेलं आहे. आता ह्याच्यावरती मस्त असं एक चमच्याभर आपण हे सारण घालूयात. पहा मस्त असं हे आपण सारण भरत आहोत ह्याच्यावरती. हे सारण भरल्याच्या नंतर <clears throat> ह्या अशा पद्धतीने म्हणजे करंजी आपण कशी दुमडतो तशीच ह्या पातोळीला अशी दुमडायची आणि सगळीकडनं असं प्रेस करून ही पूर्ण अशी बंद करून घ्यायची आहे. पहा पूर्ण अशी बंद करायची हा, म्हणजे हिला ओपन अशी ठेवायची नाही, पूर्ण ही बंद झाली पाहिजेत व्यवस्थितशीर अशी. तर पहा आपण पूर्ण सगळीकडनं असं टॅपिंग करून छान अशी बंद केली आणि एका साईडला ठेवली. आता ज्या पद्धतीने पहिली आपण ही पातोळी बनवली त्याच पद्धतीने आपण ही दुसरी पातोळी बनवत आहोत. आता ह्या पातोळीसाठी आपण जे पीठ वापरलेलं आहे ते इंद्रायणी तांदूळाचं पीठ वापरलेलं आहे. जर तुम्हाला पातोळी व्यवस्थितशीर म्हणजे न बिघडता व्हावी अशी जर वाटत असेल आणि मऊसूत व्हावी अशी जर वाटत असेल ना, तर नेहमी पातोळी बनवताना इंद्रायणी तांदूळाच्या पिठाचा वापर करा. पातोळी तुमची बिघडणार नाही, व्यवस्थितशीर अशी होईल पहा. तर पहा आपण ही दुसरी पण पातोळीचं वरचं आवरण छान असं <coughs> तयार करून घेतले, थापून व्यवस्थित असं हे करून घेतलेलं आहे या केळीच्या पानावरती. आता ह्याच्यावरती मस्त असं ह्याच्यावरती ना आपण थोडंसं जास्त सारण भरणार आहोत. थोडीशी थोडीशी अशी भरगच्च ही पातोळी झाली पाहिजेत पहा. मस्त असं आपण हे 1.5 चमचा आपण हे सारण भरलेलं आहे. आता आहे ना ही पातोळी अशा पद्धतीने आपण दुमडून घ्यायची मस्त.
भरपूर असं भरलेलं आहे आपण, अजिबात असं हे नाही केलेलं, कंजूसी कुठंच नाही केलेली.
ही आपण आता ही दुमडतोय आणि सगळीकडनं अशी प्रेस करून मस्त अशी ही बंद करून घेतोय. पातोळी अजिबात ओपन नाही राहिली पाहिजेत बरं का, पातोळी संपूर्ण अशी बंद झाली पाहिजेत. या पद्धतीनेच ही खरी पातोळी तयार केली जाते. मला थोडीशी सर्दी वगैरे झाली आहे, त्याच्यामुळे थोडासा मला खोकला वगैरे होतोय मधून अधून आणि थोडासा माझा आवाजसुद्धा बदलल्यासारखा झालेला आहे. असं गुगरा गुगरा आवाज येतोय काही काही वेळेस मधूनच. तर चला ही पण पातोळी आपली आता तयार झालेली आहे. आता ही पातोळी आपल्याला स्टीम करायची. तर काय करायचं, एका पातेल्यामध्ये पाणी घ्यायचं, गॅस सुरू करायचा आणि हे पाणी आहे ना कडकडीत स्टीम येऊन द्यायचं आहे, म्हणजे कडकडीत अशी उकळी येऊन द्यायची.
पाणी
<clears throat> आणि एका चाळणीला छान अशी तुपाने ग्रीस करून घ्यायचं आहे आणि चांगली अशी स्टीम आली की त्याच्यावरती ही जी पातोळीची जी हे आहे पातोळी आहे ही अशा पद्धतीने ठेवायची आहे आणि ह्या पातोळीला वरतून झाकण ठेवून मस्त अशी 20 ते 25 मिनटं दणदणीत अशी ही स्टीम येऊन द्यायची आहे.
हरकत नाहीये. आपलं हे स्टीम आलेली आहे. आता जेवढे ह्याच्यामध्ये बसेल ना तेवढेच ठेवायचे.
25 मिनटं झालेली आहेत. आता ह्या पातोळीवरची आपण झाकण काढलेलं आहे. मस्त अशी आपली ही पातोळी स्टीम झालेली आहे पहा. आता आपण ही एका प्लेटमध्ये ह्या केळीच्या पानावरतीच आपण काढून घेत आहोत.
संसार जसा तवा चुल्यावर, आधी हाताला चटके मग मिळते भाकर.
आता ज्या दुसऱ्या पातोळ्या आहेत त्या पातोळ्यासुद्धा अशाच पद्धतीने आपण 25 मिनटं स्टीम करून घेणार आहोत. 20 ते 25 मिनटं स्टीम करायच्या आता, म्हणजे 15 मिनटं वगैरे असं नाही.
हे जे आपण केलंय ना ते केलंय बरोबर.
पातोळ्या स्टीम व्हायला 20-25 मिनटं लागतात पहा. 15 मिनटात पातोळ्या ह्या स्टीम होत नाहीत. 15 मिनटं जर तुम्ही ठेवल्या तर पातोळ्या ह्या कच्च्या राहण्याची शक्यता असते. त्याच्यासाठी पातोळ्या ह्या 20 ते 25 मिनटं लो टू मीडियम गॅस फ्लेमवरती ह्या स्टीम करायच्या आहेत.
पहा मी
<clears throat> तर पहा आपल्या ह्या पातोळ्या दुसऱ्या पण आपल्या छान अशा स्टीम झालेल्या आहेत. आता ह्या पण आपण उतरवून घेत आहोत. गॅस आता इथे आपण बंद केलेला आहे. ह्या पातोळ्या आहेत ना गरम गरम सर्व करायच्या असतात पहा, आणि साजूक तुपासोबत ह्या खायच्या असतात. तर पहा अशा पद्धतीने आपल्या ह्या नागपंचमी स्पेशल अशी रेसिपी महाराष्ट्रीयन कोकणी तयार झालेली आहे पातोळ्या.
आता ह्याला पातोळ्या असं नाव का पडलं ते सांगते. पातोळ्या या नावातील पात हा मराठीमधला पानासाठी वापरला जाणारा शब्द आहे पहा.
मस्त अशा.
आणि ह्या ज्या पातोळ्या आहेत ह्या हळदीच्या पानावरती एक तांदूळाच्या पिठाचा गोळा ठेवून त्यावरती सारण ठेवलं जातं आणि थापून अशा ह्या पाती सकट म्हणजे ह्या पानासकट ह्या पातोळ्या अशा वाफवल्या जातात, म्हणजेच स्टीम केल्या जातात, म्हणूनच ह्याला पातोळ्या असं नाव पडलेलं आहे. तर YT family, कसा वाटला तुम्हाला आजचा हा आपला नागपंचमी स्पेशल असा कुकिंग अँड ब्लॉगिंगचा व्हिडिओ आवडला का तुम्हा सर्वांना? आजचा हा नागपंचमी स्पेशल जर कुकिंग व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर अशाच नाविन्यपूर्ण योग्य प्रमाणबद्ध रेसिपींसाठी आपले youtubechannel @तृप्तीहिंगमिरेकुकिंगब्लॉगिंगला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. Have a good day. भेटूयात आपण अशाच नवीन रेसिपीसोबत नवीन कुकिंग अँड ब्लॉगिंग व्हिडिओमध्ये.
तोपर्यंत सर्वांनी तब्येतीची काळजी घ्या, मस्त खा आणि स्वस्थ राहा. धन्यवाद. Bye bye.